म्हणे टाळी एका हाताने वाजत नाही. अहो, जयंत पाटील यांनी कोणाच्या आईवर काय भाष्य केलं होतं? मित्र हो, गेल्या 4-5 दिवसापासून गरज नसताना सुद्धा त्या गोपीचंद पडळकरांचं नाव वादात आहे, चर्चेत आहे. बऱ्याच अशा समाजामध्ये वेगवेगळ्या प्रतिक्रिया उमटत आहेत. ज्येष्ठ नेते जयंत पाटील यांच्याबद्दल अत्यंत खालच्या स्तराची भाषा वापरून भाजपाचे हे आमदार गोपीचंद पडळकर यांनी आपले संस्कारच दाखवून दिले. साहजिकच त्यामुळे महाराष्ट्रात त्याची पुन्हा एकदा नाचक्की झाली. पण त्यापेक्षा सुद्धा अब्रूचे खरे धिंडवडे जे निघाले ना, ते भारतीय जनता पक्षाचे. तरीही बघा, आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात, आम्ही त्यांना समज दिली आहे, सल्ला दिला आहे. अहो, या आधी सुद्धा जवळपास 13 वेळा अशाच गोड गोड पद्धतीने समज दिली, काय झालं? त्यानंतर बघा, आता चंद्रकांत पाटील यांनी सुद्धा अशाच प्रकारे एक गोल मटोल अशा स्वरूपाची प्रतिक्रिया दिली. गोपीचंद पडळकर हे भाजपचे आज्ञाधारक कार्यकर्ते आहेत. पडळकर यांचे मला समर्थन नाही करायचं, मात्र गोपीचंद पडळकर यांच्याबरोबर विरोधकांनी सुद्धा आपल्या बोलण्यावरती कंट्रोल करणं आवश्यक आहे, कारण टाळी एका हातानं वाजत नाही हे देखील खरे आहे, असं हे चंद्रकांत पाटील म्हणाले. म्हणजे खरं तर अप्रत्यक्षरित्या त्यांनी विरोधकाकडे बोटच दाखवलं ना. <laughs> म्हणजे कसं आहे बघा, आपला तो बाब्या, अहो शिवराळ भाषा कुणीच वापरू नये हे खरं आहे हो, पण आता जर यांच्याच वादग्रस्त आमदाराने पुन्हा एकदा सगळ्या मर्यादा ओलांडलेल्या आहेत ना, म्हणे टाळी एका हाताने वाजत नाही. अहो, जयंत पाटील यांनी कोणाच्या आईवर काय भाष्य केलं होतं? उलट एवढ्या खालच्या पातळीला यांचा आमदार गेला तरी जयंत पाटील यांनी आपली सभ्यता सोडली नाही. मग आता असभ्य कोण आणि असभ्य वागणाऱ्यांना फूस कोणाची? अहो, हे पडळकर ज्या धनगर समाजाचे नेते म्हणून घेतात ना, तो धनगर समाज सुद्धा म्हणतो की यांनी म्हणजे या गोपीचंद पडळकरांनी आमच्या समाजाचीच इज्जत घालवली आहे. पडळकर यांच्या विरोधात हा समाज सुद्धा उभा राहिला. अहो, ज्येष्ठ नेते अनिल गोटे हे धनगर समाजाचेच, त्यांनी तर थेट लायकी दाखवली. तुम्ही जयंत पाटील यांच्याबद्दल केलेलं वक्तव्य उद्या तुमच्याबद्दल आणि तुमच्या मुख्यमंत्र्याबद्दल सुद्धा करता येईल. बेछूट वक्तव्यानं आपली लायकी जनतेला कळते. बेछूट वक्तव्य करणाऱ्यांच्या या भाजपामध्ये बोलबाला आहे. समाज विघातक तत्वांना, काळाबाजार करणारे गुंड, अवैध धंद्याचे स्वयंघोषित सम्राट, भूमाफिया यांना भारतीय जनता पक्षानं आपल्या पक्षामध्ये सामावून घेऊन प्रतिष्ठा प्राप्त करून दिली आहे, असा प्रहार सुद्धा या अनिल गोटे यांनी केला आहे.
भाजपातला कोणी वरिष्ठ नेता सुद्धा बघा आता तोंड उघडायला तयार नाही या विरोधामध्ये, आणि तोंड उघडलं तर मग ते केवळ गोल मटोल बोलण्यासाठी गोलमाल गोलमाल. चंद्रकांत पाटील तर म्हणतात भाजपचे आज्ञाधारक आहेत हे पडळकर, मग 13-13 वेळी समज देऊन सुद्धा आज्ञाधारक सुधारत कसं काय नाही हो? आज्ञाधारक आहे तर मग ते जे काही सध्या बोलतात किंवा आधीपासून बोलत आले ते त्यांच्याच आज्ञेवरून का नाही? म्हणजे तुम्ही काय म्हणाल मित्रांनो, जरूर सांगा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया सबस्क्राईब करावं चॅनल, एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद, पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.